भरपूर जणांचे मला DM आले, मेसेज आले, व्हिडिओ खाली कमेंट आल्या, दम लागतोय, थकवा येतोय, तर त्यासाठी काय केलं पाहिजे? तर आपण रात्री जेवतो, 7 ते 8 तास झोप घेतो, त्यानंतर आपलं पूर्ण पोट रिकामं होतं. हे पोट रिकामं असल्यामुळे कॉर्टिसोल नावाचा एक हार्मोन तयार होतो आणि तो एक स्ट्रेस हार्मोन असतो. हा हार्मोन कॅटाबॉलिक असतो. कॅटाबॉलिक म्हणजे तो मसल खाणार. तर अशाच परिस्थितीत आपण उपाशी व्यायामाला गेलो तर ऑलरेडी आपण मसल ब्रेकडाऊन करणार, त्यात हा हार्मोन असणार, याच्यामुळे तो आणखीन मसल खाणार, त्यामुळे आपला डबल लॉस होणार. तर मला असं सांगायचं आहे, तुम्ही व्यायामाला जाण्याआधी कार्ब्स खा, त्यामुळे तुम्हाला एनर्जी मिळेल. कार्ब्स याच्यासाठी खा, प्रोटीन पचायला जड असतं. प्रोटीन जर खाल्लं तर ते पोटामध्ये ढवळत राहील. आणि दुसरी गोष्ट म्हणजे प्रोटीन पचवायला आपल्या आतड्यांना काम करावं लागतं आणि सगळं ब्लड सर्क्युलेशन आपल्या पोटात आलेलं असतं प्रोटीन पचवण्यासाठी. जर तुम्ही वर्कआउटला सुरुवात करताय तर हेच ब्लड सर्क्युलेशन अन्न पचवायचं सोडून मांसपेशींकडे जाईल आणि पोटातलं अन्न तसंच राहील आणि तुम्हाला ॲसिडिटी होईल. त्यामुळे आपला व्यायाम अजिबात चांगला होणार नाही. म्हणून मला तुम्हाला सांगावंसं वाटतंय की प्रोटीनपेक्षा तुम्ही कार्ब्स खा, ओट्स खा, चपाती खा, भाकरी खा. जर तुम्हाला प्रोटीन खायचे असतील तर 1 तास आत ओट्स बरोबर 4-5 अंडे खाल्ले तर एकदम उत्तम राहील.